नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येते. महाराष्ट्रात सत्ताधारी महायुक्तिला झटका, लोकसभा निवडणुकीत मावियाला मिळणार कौल, सर्व्हेच्या आकडेवारीने सत्ताधाऱ्यांत खळबळ. काय हे बातमी सविस्तर जाणून घेण्याअगोदर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये सत्ताधारी महायुक्तिला जोरदार फटका बसणार असल्याचा अंदाज एका सर्वेत व्यक्त करण्यात आला आहे. या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात माविआ आघाडी जोरदार मुसंडी मारेल. विरोधकांच्या या आघाडीला सत्ताधारी महायुतीपेक्षा 4% जादा मते मिळतील. हे सर्वेमुळे सत्ताधारी भाजप, राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट व शिवसेनेच्या शिंदे गटात एकच खळबळ माजली आहे. नुकत्याच झालेल्या या 5 राज्यात निवडणुकीत 3 राज्यात भाजपने जबरदस्त यश मिळवले. या विजयांमुळे भाजप नेत्यांमध्ये विश्वासाचे वातावरण तयार झाले आहे. विशेषतः या यशानंतर लोकसभा निवडणुकीतही भाजपला यश मिळून नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान होतील, असा दावा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर ABP CI कोर्टाने केलेले सर्वेत महाराष्ट्रात मावियाला चांगलेच यश मिळणार असल्याचा दावा केला आहे. ABP C व्होटर्सच्या सर्वेनुसार लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला 26 ते 28 जागा मिळवण्याचा अंदाज आहे, तर सत्ताधारी महायुतीला अद्याप 19 ते 21 जागांवर समाधान मानावे लागेल. इतर पक्षांच्या वाट्याला 0 ते 2 जागा जातील. मतदान टक्केवारीतही ह्या निवडणुकीत महाविकास आघाडीची वरचढ ठरण्याचा दावा या सर्वेत करण्यात आला आहे. त्यानुसार मावियाला 41 तर महायुतीला 37% मतदान पडेल, तर 22% मते इतर पक्षात विभागली जातील. ABP C व्होटर्सच्या या सर्वेत आगामी लोकसभा निवडणुकीत भाजप महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेश या 5 राज्यात निकाल धक्कादायक ठरवण्याचा दावाही करण्यात आला आहे. उल्लेखनीय बाब म्हणजे 2019 नंतर महाराष्ट्राच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. यात सुरुवातीला मुख्यमंत्रिपदावरून भाजप शिवसेनेची युती मोडली. त्यानंतर राज्यात पहिल्यांदाच कट्टर विरोधी पक्ष असणाऱ्या शिवसेना व दोन्ही काँग्रेसचे सरकार सत्तेत आले. पण अद्याप अडीच वर्षात uddhav thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत फूट पडली. त्यानंतर एकनाथ शिंदेसह 40 आमदारांनी भाजपसोबत घरोबा करून राज्यात सत्ता स्थापन केली. त्यानंतर अद्याप वर्षभरातच शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्येही मोठी फूट पडली. शरद पवार यांच्यासह राष्ट्रवादीच्या बहुतांश आमदारांनी सत्ताधारी भाजप व शिंदे गटासोबत जाणे पसंत केले. राज्यातील प्रमुख दोन प्रादेशिक पक्षात पडलेल्या या फुटीमुळे राज्यातील चित्रच पलटले. महाराष्ट्रातील राजकीय राजकीय पलटावरील या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर एबीपी सी व्होटर्सने आगामी लोकसभा निवडणुकीच्या सत्ताधाऱ्यांना धक्का बसण्याचा दावा केला आहे. यामुळे सर्वसामान्य मतदारांत निवडणुकांविषयी कमालीची उत्कंठा ताणली गेली आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. तुम्ही अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असे नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.